या टाचेवरच्या भेगा आमच्या कष्टाचा पुरावा, तरी व्यापाऱ्याच्या तालावर आम्ही नाच का करावा? या यातनांचा टाहो कुणी कसं ऐकना, जगाचं पोट भरणाऱ्याचा गळा का धरावा? आम्ही शेतीत बियाणं नाही, जीव पेरतो, त्या जीवाचा का किरकोळ मग भाव ठरतो? आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव? इथं जगण्यासाठी आम्ही रोज रोज मरतो. जवा जत्रेमध्ये पोरग करतं खेळणं घ्यायचं हट्ट, तवा खिशात हात घालून नुसते डोळे करतो घट्ट. रिकामा गळा बायकोचा काळजाला पीळ पाडतो, भरून आत दिसतो अंधकार काळा कुट्ट. या मातीच्या काळजात बळीराजा राहतो, जखमांनी माखतो अन आसवात न्हातो. या धरणीच्या तळहातावर जीव ठेवला, रक्ताचा घाम होतो आणि पाटामध्ये वाहतो.
खटाव, कोरेगाव, रहिमतपूर आणि आर्वी परिसरातील जे काही आले उत्पादक शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ही संघटना गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांची जी काही पिकं आहेत ती पिकं टिकवण्यासाठी अहोरात्र झगडत आहे, रस्त्यावरची लढाई लढत आहे. आज संघटनेचे एक धाडसत्र सुरू असताना त्या ठिकाणी नवं जुनं वेगवेगळ्या पोत्यांमध्ये भरून हे व्यापारी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान करत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तात्काळ त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना फोनवरून संपर्क साधला आणि हे जर आलं तुम्ही जुनं नवं वेगळं वेगळं न करता मिक्स करणार असाल तरच तुम्हाला व्यापार करून देणार, अन्यथा हे आलं या ठिकाणी जप्त होईल. आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली. अहोरात्र कष्ट करून वर्षानुवर्ष राबून पोटच्या पोराला आपण एखाद्या वेळेस त्याचा घास तोंडचा काढून आल्याला मात्र कधी आपण खत कमी केली नाही, त्याला पाणी कधी कमी केलं नाही. मग एवढा असा शेतमाल हा मातीमोल भावानं हा व्यापारी नेत असेल, कधी नाही ते यावर्षी या आल्याला चांगला भाव मिळतोय आणि म्हणून मात्र या व्यापाऱ्यांनी कुठंतरी संवेदनशीलता ठेवणं गरजेचं आहे आणि या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठीमागं उभं राहावं.
आता मी एकटा नाही, आता शेतकरी प्रचंड आहेत आणि मी जरी नसलो का नाही तरी कोण बी जाते आणि दाढी मारतंय. आता तिथं कशी म्हटलं आज पहिला दिवस आहे, परत म्हणताय शेतकऱ्यानं सांगितलं मला. आता शेतकरी म्हणतो माझा काय संबंध आहे, तुम्ही दरात मारा, मागं पुढं करा, ती बाजारपेठेची गरज आहे, आवक काय जावं काय. आज 51,000 रुपये सौदे मिक्स न कन्नडला इथं तुम्ही देताय का त्याला 51,000 रुपये? 40-45 त्याच्या हातात टिकवत आहे. बाकीचं मला लय चर्चा करायला लावू नका आणि मला काय तुमच्याशी वाद घालायचं नाही. तुमचा काय बांध मी रेटलेला नाही शेजारी. माझं प्रामाणिक मत आहे. मी एक 15 दिवस झालं जाऊन गावोगावी जाऊन बोंबालतोय की जुनं नवं चालणार नाही, मिक्सच सौदे करायचे. शेतकऱ्यांचे ते फायद्याचे आहेत. तुम्ही शेतकऱ्यावर जबाबदारी ढकलताय. हिथनं माल भरला की दोन्हीला माल पकडला जाईल.